नमस्कार, मी रंजना, Annapurna Kitchen Ranjanaमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेली आहे मी मेथीचे पराठे. तर चला, कसे मेथीचे पराठे बनवायचे, खूप टेस्टी आणि छान, खायला टेस्टी. तर पराठ्यामध्ये भाजी जाते तर त्यामुळे मूल खुश होऊन जाते. रोज वेगळे वेगळं मुलांना टिफिनमध्ये द्यायलाच पाहिजे. तर बघा मेथीचे पराठे कसे बनवायचे ते. सामग्री काय काय घेतलेली आहे, मेथी घेतलेली आहे, तीळ घेतलेले आहे 1 चम्मच, ओवा, लसूण जिऱ्याचा पेस्ट, हिरव्या मिरचीचा पेस्ट, 1 वाटी बेसन आणि थोडं तेल. तेल जास्त लागत नाही, थोडंच लागते. हे मेथी घेतलेली आहे, 1 पावशेर मेथी आहे. तर चला आपण आता मेथी कापून घेऊया. मेथी घेतलेली आहे, याला कापून घेते आहे. बारीक नाही कापायची, थोडे मोठे मोठे पानं दिसायलाच हवे, तर पराठा सुंदर हिरवा हिरवा दिसतो पानाने आणि मुलांचं पण असं इच्छा होते का हे पराठा खावंच असं दिसलं पाहिजे, म्हणून थोडी मोठी मोठी ठेवायची, फक्त दांड्या ठेवायच्या नाही. आहे भाजी कापून झालेली आहे. तर चला आपण गव्हाचं पीठ घेऊया. 2 कप घेतलेला आहे, बरोबर 1 कप बेसन घेते आहे, 1 चम्मच तीळ घातलेले आहे, 1 छोटा चम्मच ओवा, 1 चम्मच हिरव्या मिरचीचा पेस्ट, 1 चम्मच लसूण जिरा अद्रकचा पेस्ट, थोडं तेल घालते आहे 1 चम्मच आणि ही मेथी घातलेली आहे, मेथी घातलेली आहे. कलरसाठी हळद, चवीनुसार मीठ, जिरा पावडर, एक अर्धा चम्मच हिंग घालते आहे. हिंग पाहिजे, हिंग खाण्यासाठी चांगलं असते, डायजेशनसाठी खूप चांगलं असते हिंग. तर भाजीत, पराठ्यात, धपाट्यात सर्वांमध्ये हिंग घालावंच. मस्त मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालते आहे. आता याचा आपण डो बनवून घेऊया. पाहिजे डो असाच असावं, याच पद्धतीने डो बनवायचा. आणि आपल्याला जे पराठा लाटायचा आहे तर जेवढा पराठा पाहिजे तेवढा घ्यायचा. मी एवढा डो घेतलेला आहे पराठ्याचा. आपण याला थोडं तेल लावून घेऊया पोळपाटाला, कारण हे चिपकावं नाही म्हणताना.
ती थोडं नाही चिपकावं म्हणून थोडं तेल घालायचं. तेल घातलेलं आहे, त्यावरती हे पराठा घातलेला आहे. तर हे असा पराठा दिसल्याच्या नंतर मुलांना वाटते का मी पराठा खावं. किती सुंदर आहे पराठा दिसायला, तर खायला किती गोड असेल त्यांना वाटते. तर पटकनच म्हणते, आई ग आज माझ्यासाठी पराठा बनव. बघा कसा मस्त छान कलर आलेला आहे, ब्राऊन ब्राऊन पराठा झाला हे कसं कळावं, तर यावरती हे ब्राऊन टिपके येतात. त्या ब्राऊन टिपके आले का समजून जायचं का आपला पराठा झालेला आहे. 3-4 याचप्रमाणे आपण बनवून घेऊया. जर आपल्याला बिगर तेलाचे पाहिजे तर ते पण बनतात, ते पण बनवून दाखवणार तुम्हाला मी. जर तेल पसंत नसेल, ते कमी खात असेल तर हे बिगर तेलाचा पराठा बनवलेला आहे. हे बिगर तेलाचा आहे. ज्याला तेल आवडते त्यानं तेलाचं खावं. तर आता कोणाला आवडतच नाही आहे, जास्त तेल नको आहे, तर हे बिना तेलाचा पण बनते. तर बघा हे बिना तेलाचा पराठा आहे. बिना तेलाचा पराठा आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. रेडी झालेली आहे. तर हे बघा किती छान आणि मस्त खूप टेस्टी पराठे झालेले आहे. लोणच्यासोबत, दह्यासोबत खाऊ शकतो, खूप टेस्टी लागणार.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.